नमस्कार मंडळी, तर आजपासून आपल्याला पुढील एकवीस दिवस म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत, जो आहे एकतीस तारखेला, तोपर्यंत स्वामींची विशेष अशी सेवा करायची आहे. तर मागच्या दोन भागांमध्ये मी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण कसं करायचं आहे त्याबद्दल माहिती दिलेली आहे. त्याशिवाय आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा कसा साजरा करायचा आहे त्याबद्दल सुद्धा माहिती दिलेली आहे. तर आज मी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत ह्याचं जे पारायण जे लोक करणार आहेत एकवीस दिवसाचं, तर तेव्हा तुम्हाला रोज एकवीस दिवस हे एकवीस पाठ करायचे आहेत. म्हणजे रोज एकवीस तुम्हाला अध्याय वाचून घ्यायचे आहेत, त्यानंतर अकरा माळी जप करायचा आहे आणि तारक मंत्र हा एक वेळा म्हणायचा आहे. पण ही सेवा ज्यांना जमणार नाहीये ते बाकीच्या कोणत्या सेवा करू शकतात, तर त्याबद्दल मी आज माहिती देणार आहे. तर सर्व जणांनाच इतकी सेवा जमू शकेल असं नाही, कारण काही जण जॉब करतात, काही जणांच्या घरी लहान मुलं असतात, म्हातारी माणसं असतात किंवा काही जणांची आरोग्याच्या काही तक्रारी असू शकतात किंवा इतर काहीही प्रॉब्लेम असू शकतात. तर त्याच्यामुळे सर्वांनाच ही सेवा करता येणं शक्य असेल किंवा नाही. तर त्याच्यामुळे मी अजून काही तुम्हाला हे सांगणार आहे सेवा, की ज्याच्यामुळे तुम्हाला स्वामींची काहीतरी जी तुमच्या मनामध्ये इच्छा असेल की मला स्वामींची काहीतरी सेवा करायची आहे ती तुमची पूर्ण होईल. जसं की आता दुसरी सेवा मी तुम्हाला सांगते ती म्हणजे तारक मंत्राची सेवा. जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत म्हणणे शक्य नाही, एकवीस पाठ करणं शक्य नाही, तर सोपा एक मार्ग आहे, रोज एक अध्याय वाचा. ते तर आपण करू शकतो कारण ते छोटे अध्याय आहेत, तर ते तुमचे रोज एक अध्याय वाचून एकवीस दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होऊ शकेल. तर हा एक पर्याय आहे. दुसरा पर्याय आहे की तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. मग तुम्ही रोज अकरा वेळा म्हणू शकता, एकवीस वेळा म्हणू शकता. तर तुम्ही किती वेळा म्हणणार आहे ते तुमच्यावरती आहे. ह्याच्यासाठी नियम अटी तारक मंत्राच्या सेमच राहतील. तर बाकी जे नियम आहेत, जसं की आपण कोणतंही पारायण करतो तेव्हा आपल्याला जर पिरियड्स येतात तेव्हा आपण ते दिवस स्किप करतो, किंवा अजून काही सूतक वगैरे आले तर ते दिवस स्किप करतो, किंवा अजून आपल्याला नॉनव्हेज वगैरे खायचं नाहीये, तर हे सगळे नियम हे तारक मंत्रासाठी सुद्धा मी तुम्हाला सांगेन तुम्ही पाळा आणि त्याच्यामुळे तुम्हाला जास्त म्हणजे तुम्हाला त्याचा प्रभाव जास्त प्रकारे पाहायला मिळेल. तर हे आहे त्याच्या नियम अटी. आणि तारक मंत्राचं तुम्ही पाणी तीर्थ म्हणून जर घरामध्ये शिंपडलं तर ते खूप छान असतं. तर तुम्ही जेव्हा तारक मंत्र म्हणता तेव्हा तुम्ही उदबत्ती लावून ठेवायची आहे आणि ते उदबत्ती तुमच्या जे तुम्ही पाणी घेऊन बसणार आहात तांब्यामध्ये किंवा ग्लासामध्ये, त्याच्यामध्ये ती उदबत्ती पडेल. तर उदबत्तीची जी विभूती पडणार ती त्या पाण्यामध्ये पडेल आणि ते पाणी तुम्ही स्वतः सुद्धा ग्रहण करू शकता.
तुम्ही घरामध्ये सुद्धा शिंपडू शकता, तुम्ही आपल्या लहान मुलांना सुद्धा देऊ शकता, कोण आजारी व्यक्ती असेल त्यांना सुद्धा देऊ शकता. ह्याचे खूप छान असे प्रभावी असे फायदे आहेत, खूप जणांना ह्याचा फायदा झालेला आहे. तर हा एक तारक मंत्राचा अनुष्ठान आहे, ते तुम्ही करू शकता. त्याशिवाय दुसरा पर्याय मी तुम्हाला सांगितलेला आहे की तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा रोज एक अध्याय तुम्ही वाचू शकता. रोज एक माळ तुम्ही, जर तुम्हाला अकरा माळी जप करणं शक्य नाही, रोज एक माळी जप करा आणि एक वेळा तारक मंत्र म्हणा. तर ह्या गोष्टी आपण नक्कीच करू शकतो. आता तिसरा जो पर्याय आहे तो आहे म्हणजे नामस्मरणाचं अनुष्ठान. तर तुम्ही किती नामस्मरण करणार आहे त्या त्याचं सुद्धा तुम्ही अनुष्ठान करू शकता. तुम्ही संकल्प करा आज आजपासून की मी अकरा माळी करणार आहे किंवा एकशे आठ माळी मी करणार आहे, एक लाख किंवा सव्वा लाखाचा सुद्धा काही लोक अनुष्ठान करतात. तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुमच्या म्हणजे तुम्हाला जितकं जमेल त्या ह्याच्यानुसार तुम्ही संकल्प करू शकता. तर ह्याला सुद्धा काही बंधन नाहीये. फक्त तुम्हाला बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये ही सेवा करायची नाहीये, कारण ही दत्तगुरूंची भिक्षा मागायची वेळ असते हे आपल्याला माहिती आहे. तर त्या वेळेमध्ये आपल्याला सेवा करून सेवा करायची नसते. तर ती तेवढा वेळ सोडून तुम्ही तुमच्या टाइमनुसार तुम्ही हे नामस्मरणाचं अनुष्ठान हे करू शकता. चौथा पर्याय हा आहे की तुम्हाला स्वामी स्तवन जे मंडल आहे त्याचं तुम्ही अनुष्ठान करू शकता. मग तुम्ही रोज किती वेळा म्हणणार आहात, अकरा वेळा, एक वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, त्याचा तुम्ही संकल्प करू शकता. बघा, ह्या गोष्टी जर आपण केल्या ना तर ह्याचा फायदा आपल्याला लगेच त्वरित नाही दिसणार किंवा आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम लगेच दूर होणार नाहीत, पण हळूहळू आपली आत्मिक शक्ती वाढू शकते. ह्या गोष्टींमुळे आपल्याला जे प्रॉब्लेम संकट येतात त्यांना आपण तोंड देण्यासाठी आपल्यामध्ये जी शक्ती, आपल्याला जी पॉझिटिव्ह एनर्जी पाहिजे असते ती आपल्यामध्ये खरोखरच निर्माण होते आणि त्याच्यामुळे आपल्याला ह्या गोष्टींचा खूप फायदा होतो. आणि जर तुम्हाला या चारही सेवा करता येणं जर शक्य असेल तर तुमच्यासारखा भाग्यवान हा कोणीच नाही. मनापासून जर तुम्ही सेवा केल्या तर तुम्हाला चांगले अनुभव हे शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणार. तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचा, तुम्ही तारक मंत्र म्हणा, त्याचं नाम त्या याशिवाय तुम्ही स्वामी समर्थ या नामाचं नामजप करा आणि तुम्ही स्वामी स्तवन मंडल हे तुम्हाला जर एकवीस वेळा म्हणा किंवा तुम्ही जसं आपण अनुष्ठान करणं करून जर करणं शक्य नसेल, ह्या रोज तुम्ही एक एक जरी गोष्टी एक एक वेळा केलात, म्हणजे रोज एक अध्याय म्हणालात, एक वेळ तारक मंत्र म्हणालात, तुम्ही एक माळी जप केलात आणि रोज एक वेळ स्वामी स्तवन मंडल जरी म्हणालात तरी सुद्धा खूप गोष्ट खूप मोठी गोष्ट आहे. ह्या गोष्टी तुम्ही रोज म्हणजे बघा, रोज आपण सवयीने ह्या गोष्टी रोज रोज केल्या ना तरीसुद्धा तुम्हाला वेळ नसेल तरीसुद्धा चालू शकेल. बघा तुम्ही अनुभव, आपण गोष्टी केल्याशिवाय आपल्याला अनुभव येत नाहीत. तुम्ही मनाशी संकल्प करा, स्वामींना तुम्ही आजच म्हणजे आज बघा आज अकरा तारीख आहे, तुम्ही स्वामींना नमस्कार करा, त्यांना सांगा की स्वामी मी आज तुम्हाला विनंती करतो की मी असा असा संकल्प करत आहे आणि त्यांच्याकडे आशीर्वाद मागा की स्वामी माझ्याकडून तुम्ही ही सेवा पूर्ण करून घ्या. कारण आपण करणारे कोणीच नसतो, देवच आहे जो आपल्याकडून ह्या सर्व सेवा करून घेतो आणि आपल्यापर्यंत आपल्या मनात जरी विचार आला ना, म्हणजे ह्या मागे स्वामींचाच काहीतरी चमत्कार असतो की आपल्याला ही सेवा करावीशी वाटणं ही सुद्धा स्वामींचीच इच्छा असते आणि त्यांच्या इच्छेशिवाय काहीच होऊ शकत नाही. त्यामुळे स्वामींकडे तुम्ही आशीर्वाद घ्या आज आणि त्यांना सांगा की स्वामी माझी ही इच्छा आहे आणि मला असा संकल्प करून तुमची ही सेवा करायची आहे. बघा तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणार. आणि आयुष्यात एकदा तरी ह्या गोष्टी करून बघा, तुमच्या आयुष्याचं सोनं होईलच. याची मी तुम्हाला शंभर टक्के मी सांगू शकते की महाराजांची जो कोणी सेवा करतो तो रिकामी हाताने कधीच मागे फिरत नाही. त्याची सर्व जी इच्छा असते ते महाराज हे पूर्ण करतातच. आणि याशिवाय तुम्ही अजून एक गोष्ट करू शकता, तो म्हणजे लिखित नामजप. जर तुम्हाला असं वाटतं की माझं मी जेव्हा जप करतो तेव्हा माझं लक्ष नसतं किंवा माझं नीट मला कॉन्सन्ट्रेशन या गोष्टी करता येत नाही, तर सरळ तुम्ही एक वही घ्या आणि तिथे लिखित नामजप हा चालू करू शकता तुम्ही. हे तुम्हाला ना अक्कलकोटला जो मठ आहे तिथे बघा तिथून सुद्धा अनेक लोक हे जे लिखित नामजपासाठी वही मागवतात. पण तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याला एवढ्या लगेच मिळणार नाही, तर तुम्ही साधी कोणतीही वही घ्या, रजिस्टर घ्या, त्याच्यामध्ये कॉलम आखा आणि आजपासून तुम्ही ठरवा मला एकवीस वेळा नाव लिहायचं आहे किंवा तुम्हाला एकशे आठ नावं लिहायचं आहे. म्हणजे दिवसाला तुम्ही तुमचं ठरवा, ह्याला काही नियम नाही, तुम्हाला किती वेळ लिहायचं आहे, पण जेवढं तुम्ही ठरवलंय तेवढं मात्र तुम्ही पूर्ण करायचं की आज मी एकदा वेळा एका वेळी बसल्यावरती एवढं पान पूर्ण करणार किंवा मी एकशे आठ नावं पूर्ण करणार, तर ते तुम्हाला करायचंच आहे. तर तेवढं तुम्ही करा. आणि ह्याच्यामध्ये ना खूप फायदा होतो लिखित नामजप केल्यामुळे. अनेक लोक एक वर्षभर सुद्धा लिखित नामजप करतात, त्यामुळे मनाची ताकद आहे ती खूप खूप वाढते आणि आपल्याला हव्या त्या गोष्टी आपण आकर्षित करू शकतो. एवढा त्या लिखित नामजपाचा फायदा लोकांना झालेला आहे. तर तुमची बघा विचार शुद्ध होतात, तुमची विचार करण्याची जी नियंत्रण शक्ती असते ती सुद्धा वाढते, कारण तुमचे ताणतणाव हा कमी व्हायला खूप मदत होते जेव्हा आपण लिखित नामजप करतो. विचारांची शुद्धता वाढते. तुम्ही कोणतंही देवाचं नामस्मरण करता तेव्हा ह्या गोष्टी खरंच घडत असतात.
तुमचं मनोबल सुद्धा हे सुद्धा लिखित नामजपामुळे वाढतं. कारण आपण नॉर्मल ज्या जपमाळ घेतो ते आपल्या मनामध्ये खूप नकारात्मक विचार येत राहतात, वेगवेगळे विचार येत राहतात. पण लिखित नामजप करताना आपल्याला खूप लक्ष केंद्रित करून आपल्या अक्षराकडे आपण लिहितोय त्या गोष्टीकडे आपलं लक्ष हे जास्त असतं. त्यामुळे लिखित नामजप केल्यामुळे सुद्धा आपल्याला खूप फायदा होऊ शकतो. तर तुम्ही तारीख लिहून ठेवायची आहे, लिखित नामजप तुम्ही केव्हापासून सुरू करणार आहे. जर तुम्हाला आता प्रकट दिनापर्यंत जर तुमचं नाही होणार तो संकल्प तर काही घाबरण्याची गरज नाही, तुम्ही पुढे पण ते कंटिन्यू करू शकता. किंवा आता तुम्हाला करणं शक्य नाही तरी ही सेवा तुम्ही कधीही करू शकता. वर्षभर तुम्ही ही सेवा कायम करा, बघा तुम्हाला याचा खूप फायदा होईल. तर सर्वप्रथम तुम्ही जी वही घेणार आहे त्याच्या त्याला तुम्ही पूजा वगैरे करून घ्या, गंध अक्षता फुलं वाहून घ्या आणि मग तुम्ही त्या पुस्तिकेमध्ये नाव लिहायला सुरुवात करा. पहिल्यांदा तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं आहे की तुम्ही संकल्प करू शकता की मी तुमची अशी लिखित नामजपाची सेवा करणार आहे. आणि त्यानंतर ही वही जी जेव्हा तुमची भरेल तेव्हा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये अक्कलकोटमध्ये सुद्धा ही नेऊन वही देऊ शकता. कारण तिथे जो विभूती दिली जाते त्याच्यासाठी हे जे आपण लिखित नामजप असतो त्याचे पेपर हे वापरले जातात. तर तुम्ही त्या जर तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही समुद्रामध्ये सुद्धा त्याचं विसर्जन करू शकता. तेही शक्य नसेल तुम्ही देवघरामध्ये ही वही ठेवा. कारण ही गोष्ट आहे जी लिखित नामजप आपण केलेला आहे ती आपलं पवित्र अशा ठिकाणीच आपल्याला ठेवायचं आहे. तर त्याच्यावरती धूळ बसणार नाही, कोणाचाही हात लागणार नाही, अशी ते आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे. कारण कठीण काळामध्ये ह्याच सगळ्या गोष्टी आहेत ज्या आपल्या कामी येणार आहेत. तर हा आपला अमूल्य असा नामजपाचा ठेवाच आहे असं तुम्ही मा मानाच. कारण की देवाचं नाव आहे ना घेतलेलं हे कधीच वाया जात नाही, हे शंभर टक्के म्हणजे सत्य आहे. तर तुम्ही जे लिखित नामजप जर करणार आहे तर तुम्ही ऑनलाईन वगैरे पण ॲमेझॉनवरती सुद्धा ह्या वह्या मिळतात, तर त्यासुद्धा तुम्ही बघा तुम्हाला, किंवा तुम्ही दादरच्या मठामध्ये सुद्धा बघा, तिथे सुद्धा बाहेर आहे ना दुकानांमध्ये वगैरे अशा लिखित नामजपासाठी वह्या मिळतात, तर तिथे सुद्धा तुम्ही जाऊन चेक करा. किंवा अक्कलकोटला सुद्धा तिथे सुद्धा ह्या वह्या मिळतात. तर तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही करा किंवा तुम्ही साध्या वहीत सुद्धा लिहू शकता. तर अजून एक पर्याय आहे तो म्हणजे हे एकवीस दिवस तुम्ही तुमची सेवा डिवाइड करू शकता. जर तुम्हाला असं वाटतंय की मला सगळ्या सेवा करायच्या आहेत पण माझ्याकडे तेवढा वेळ नाहीये, तर पहिला जो आठवडा आहे म्हणजे आजपासून पुढे म्हणजे पुढच्या सोमवारपर्यंत म्हणजे सात दिवस, त्या सात दिवसामध्ये तुमचं पारायण तुम्ही पूर्ण करा. म्हणजे रोज तीन अध्याय तुम्ही वाचा, म्हणजे तुमचं एका आठवड्यामध्ये पारायण हे पूर्ण होईल. त्याच्यानंतरचे पुढचे सात दिवस तुम्ही असं अनुष्ठान करा की मी लिखित नाम जप करणार आहे आणि त्यासोबत तुम्ही तारक मंत्र अकरा वेळा म्हणणार आहे, असं तुम्ही करू शकता. तर पूर्ण आठवडा तुम्ही अकरा वेळा तुमचा तारक मंत्र म्हणून होईल. मग त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला एक आठवडा मिळेल तेव्हा तुम्ही अकरा माळी जप करू शकता आणि तुम्ही स्वामी स्तवन मंडल हे तुम्ही पूर्ण आठवडाभर म्हणू शकता. तर सगळ्या बघा सगळ्या गोष्टी तुम्हाला करता पण येणार आणि एकवीस दिवसामध्ये तुमचं प्रत्येक आठवड्यामध्ये तुम्ही काही ना काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी करत आहात. तर असं सुद्धा तुम्ही एक वेगळं अनुष्ठान करू शकता की मला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत पण वेळ नाहीये खूप जास्त वेळ करण्यासाठी, जसं की एकवीस अध्याय मी रोज नाही वाचू शकत पण पूर्ण आठवडाभर मी तीन तीन अध्याय वाचून एक तरी मी पाय पारायण पूर्ण करू शकतो किंवा पारायण पूर्ण करू शकते. पुढच्या आठवड्यामध्ये मी करू शकते माझं लिखित नामजपाचं अनुष्ठान आणि त्याच्याबरोबर दुसरं सुद्धा तुम्ही करू शकता की लिखित नामजप करताय आणि मग तुम्ही तारक मंत्र अकरा वेळा म्हणताय असं पण करू शकता. म्हणजे तुम्हाला हवं ते कॉम्बिनेशन तुम्ही घेऊ शकता की मला लिखित नामजपाबरोबर माळ जपायची पण आहे किंवा लिखित नामजपाबरोबर मला स्वामी स्तवन मंडल म्हणायचं आहे की तारक मंत्र म्हणायचं आहे. तुम्हाला जे योग्य वाटेल त्या प्रकारे तुम्ही ही सेवा करा आणि पुढचे एकवीस दिवस स्वामींची कृपा आपल्यावर जास्तीत जास्त करून घेण्यासाठी, स्वामींच्या जास्तीत जास्त जवळ जाण्यासाठी आपल्याला हे दिवस मिळालेले आहेत, त्याचा लाभ घ्या आणि जास्तीत जास्त स्वामींची सेवा करा. हे आजचा हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी ह्यासाठी लवकरात लवकर शेअर करते का कारण जे कोणी आजपासून सेवा करायला सुरुवात करणार असतील आज संध्याकाळपासून वगैरे त्यांना मदत व्हावी म्हणून हा छोटासा व्हिडिओ मी केलेला आहे. तर जास्तीत जास्त या पुढील एकवीस दिवसामध्ये स्वामींची आपण सर्व मिळून सेवा करूयात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.